नमस्कार, मी धनंजय अश्विनी अशोक गोखले, राहणार अंबरनाथ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी, भगवद्गीतेवर ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या या ज्ञानेश्वरीची हस्तलिखित प्रत माझ्याकडून लिहून पूर्ण होताना जो काही आनंद मिळतोय, जे समाधान लाभलंय ते अक्षरशः अवर्णनीय आहे. यापूर्वी केवळ एकदाच ज्ञानेश्वरी ग्रंथातल्या 5-7 ओव्या मी वाचल्या होत्या. त्याच्यानंतर थेट आज हे हस्तलिखित होतं आहे, हे माझं अहोभाग्य नाही तर दुसरं काय म्हणायचं मग त्याला. हा दत्त महाराजांचा फोटो आहे. हा दत्त महाराज हे गावी महाडला, रायगड जिल्ह्यात आमचं गोखल्यांचं दत्त मंदिर होतं. आता हे ब्राह्मण सभेकडे सोपवलेलं आहे. तिथली ही दत्त महाराजांची मूर्ती आहे. त्यामुळे दत्त महाराज हे कुलदैवत असल्यासारखंच त्यांच्याच परंपरेतलं त्यांनीच अनुग्रह केलेल्या नवनाथ परंपरेतले ज्ञानेश्वर महाराज. ही ग्रंथराज ज्ञानेश्वरी हस्तलिखित प्रत माझ्याकडनं आज संपूर्ण झाली. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. ज्ञानेश्वरी सेवा समिती चिंचवड पुणे यांच्यातर्फे हा उपक्रम आहे. दत्ताभाऊ भगवान चिंचवडे संस्थापक अध्यक्ष आहेत ज्ञानेश्वरी सेवा समितीचे. इथे जोग महाराज, त्याच्यानंतर देगलूरकर महाराज वगैरे असे दिग्गज लोकांची माहिती आहे इथे. अक्षरवारी ज्ञानाची, आनंदाची, सौख्याची, समाधानाची या प्रकारे इथे त्याची माहिती दिलेली आहे. ह्या पहिल्या पानावरती ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी माझं नाव लिहिलं इथे हस्तलिखित प्रत 9 जून 2025ला मी सुरू केली आणि 19 ऑगस्ट 2025ला ही पूर्णत्वाला गेली. इथे प्रार्थना लिहिलेली आहे. गणपती बाप्पापासून सुरुवात करून वक्रतुंडापासून सगळ्या देवीदेवतांचे एक एक श्लोक. गोरक्ष जालंधर चरपटाश्च अडभंग कानिफ मच्छिंदराद्या चौरंगी रेवाणक भर्तृसंज्ञा भौम्यांब भौर्नवनाथ सिद्धा भारत माता की जय. श्री गुरुदेव दत्त मनातलं लिहिलेलं आहे इथे. खरं म्हणजे हे सगळं ईश्वरी इच्छा आहे, ते ईश्वरी कृपेने झालं. आपण त्याच्यामध्ये काही विशेष आपलं हे नाही, पण हे मनातलं एक इथे लिहिलेलं आहे पद्धत म्हणून सही केली इथे. अशी हस्तलिखित प्रत मी पहिले पाहिली होती ज्यावेळेस, तेव्हा मला असं वाटलं की या छपाईच्या या अत्यंत प्रगत अशा काळामध्ये या हस्ताक्षराच्या प्रतीचं काय महत्त्व, याला आता कोण मानतं काय हस्ताक्षराला, हा दागिना मानतात काय कोणी? त्याचं उत्तर आज मला मिळालं आहे असं वाटतं. ऋणनिर्देश केला या पानावरती. माता पिता, मातृकुळ, पितृकुळ, अनेक हितचिंतक आणि ज्यांच्यामुळे प्रेरणा मिळाली हे दत्ताभाऊ भगवान चिंचवडे ज्ञानेश्वरी सेवा समितीचे.
इथे अनुक्रमणिका आहे, ग्रंथराज ज्ञानेश्वरी अध्यायानुक्रम, अर्जुन विषाद योगापासून सुरू करून ते मोक्षसन्यास योगापर्यंत कोणत्या कोणत्या पृष्ठावर किती ओवी संख्या आहे वगैरे. अर्जुन विषाद योगापासून सुरू होतं पहिला अध्याय. धनंजय माझं नाव आहे ते प्रत्येक ठिकाणी या ज्ञानेश्वरीमध्ये इतक्या वेळा उल्लेख आहे त्याचा माऊलींनी केलेला. प्रत्येक वेळेला अंगावर असा काटा येत होता की धनंजय म्हणजे आपल्यालाच उद्देशून आहे असं वाटून अक्षरशः अंगावरती काटा येत होता. आता सगळं इथे दाखवणं शक्य नाही, त्यामुळे पटापट दाखवतो. सांख्ययोग वगैरे असं आहे लिहिलेलं सगळं. आपल्यासाठी सामान्य माणसासाठी कर्मयोग, भक्तियोग, ध्यानयोग वगैरे महत्त्वाचे मानले जातात. हे सुरुवात केल्यानंतर, लेखन सुरू केल्यानंतर 2च दिवसामध्ये मला असं नैराश्य आलं की अरे बापरे, हा एवढे मोठे 9000 ओव्यांच्या वरतीचा हा ग्रंथ आपल्याकडनं लिहून होणार कसा? पण ते त्यांनी पूर्ण करून घेतलं, स्वामींना प्रार्थना केली आणि त्यांनी ते ऐकली, ते आज पूर्ण झालेलं आहे. अनेक इथे भक्तियोग, भक्तियोग पण महत्त्वाचा आहे. भक्ती असली पाहिजे आयुष्यामध्ये, त्याशिवाय काही खरं नाही. विश्वरूप दर्शन आहे मला आवडलेला. भगवंत हे सगळ्या विश्वात कसे आहेत, सगळं विश्व हे भगवंतामध्ये कसं आहे, आणि पूर्ण पुरुषोत्तम योग, भगवंत हेच पुरुषोत्तम आहेत या प्रकारे त्यांचं वर्णन. ज्ञान असं ओतप्रोत भरलेलंच आहे ते संस्कृतमध्ये, ते त्यांनी प्राकृतमध्ये महाराजांनी केलं. काही ठिकाणी ती भाषा जुनी असल्यामुळे आपल्याला ते समजायला क्लिष्ट वाटतं, काही ठिकाणी आपली समजण्याची पात्रताच नाही आपल्या लक्षात येतं, आणि काही ठिकाणी मात्र आपण प्राजक्ताच्या म्हणजे पारिजातकाच्या झाडाखाली बसलो तसं आपल्याला अक्षरशः वाटतं आणि कोणीतरी झाड गदागदा हलवतंय आणि आपल्यावरती अक्षरशः फुलांचा वर्षाव होतोय असं वाटतं. फार सुंदर अनुभव. आणि इथे सर्व मोक्षसन्यास योग झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आई माझी, तिचं वय आता 79 वर्ष आहे, तिला आता हात थरथरतो, कापतो, पूर्वी चांगलं अक्षर होतं, तिच्याकडनं विनंती केली तिला, तिने हे श्रीकृष्णार्पणमस्तू असं मला लिहून दिलं हात थरथरत असताना पण. धन्यवाद.